सुप्रभात बालमित्रांनो, आजच्या स्कॉलरशिपच्या तासामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. उघडा तुमचं नवनीतचं 2025चं पुस्तक आणि पहा सातवं प्रकरण, स्वाध्याय 7.1. पण स्वाध्याय सोडवण्याच्या अगोदर मी मुलांना आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना काढलेली आहे. पण जर एखादा मुलगा शिकलाच नाही शाळा तर त्याला कोणत्याच योजनेचा फायदा मिळणार नाही. म्हणून शिक्षणाला महत्त्व द्या, अभ्यास करा. जसं ही योजना आहे आणि या योजनेमध्ये 12वीपर्यंत तरी कमीत कमी शिक्षण पाहिजे, तसंच आणखीन पुढचं शिक्षण घेतलात तर आणखीन शासनाच्या तुम्हाला पुढच्या योजनेचा लाभ मिळेल, आणखीन पुढं शिकलात तर आणखीन वेगवेगळ्या योजनाचा तुम्हाला लाभ मिळेल. म्हणून छान अभ्यास करा, पुढं जा आणि यशस्वी व्हा. मग त्याची सुरुवात 5वी स्कॉलरशिपच्या अभ्यासानं करा. पहा स्वाध्याय 7.1 पहिला प्रश्न पुस्तकात बघा. 1 ते 100 या संख्यांच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत हे तर पाठांतर करायला सांगितलं होतं तुम्हाला. मग 1 ते 100च्या दरम्यान पर्याय 1, 2, 3, 4 यापैकी सगळ्यांचे बोटं मला वर दिसायलेत, बरोबर आहे. पर्याय नंबर 3 25 ह्या मूळ संख्या आहेत. पण बालमित्रांनो हाच प्रश्न फिरवून पण विचारतात बरं का. 2 ते 100 यामध्ये किती मूळ संख्या आहेत किंवा यामध्ये किती मूळ संख्या आहेत 2 ते 100 पासून पर्यंत, 2 पासून 100 पर्यंत, तर याचंही उत्तर 25च येईल, कारण 1 ही मूळही नाही आणि संयुक्त ही संख्या नाही. पहा पुढचा प्रश्न बालमित्रांनो, पुढचा प्रश्न काय दिलाय? 1 ते 50 पर्यंतच्या विषम मूळ संख्यांची बेरीज किती? फार छान प्रश्न विचारला बरं का. 1 ते 50 पर्यंत म्हणलंय. मग आता जर 1 ते 50 पर्यंत जर विचारला असेल तर तुम्हाला मूळ संख्यांचा मोबाईल नंबरची ट्रिक शिकवली होती, बरोबर आहे. 4 4 2 2 3 म्हणजे आता इथं 4 मध्ये कोण कोण आहेत? 2 3 5 7, नंतर दुसरं 11 13 17 19, नंतर 23 आणि 29, 31 37, 41 43 आणि 47. आता 50 पर्यंतच म्हणलं होतं, बरोबर आहे. मग आता 50 पर्यंतच घेतलं आपण, तर आता ह्याच्यातल्या प्रश्न समजून घ्या. प्रश्नात काय म्हणलंय तुम्हाला, तर प्रश्नात सांगितलंय 1 ते 50 पर्यंतच्या विषममूळ संख्यांची बेरीज, विषम. मग आता ही एकमेव अशी संख्या आहे की जी सममूळ संख्या आहे, सम आहे आणि मूळ संख्या आहे, म्हणून तिला म्हणतात सममूळ संख्या. आणि उरलेल्या सगळ्या ह्या विषममूळ संख्या आहेत. मग या सगळ्यांची बेरीज केली तर उत्तर येत आहे पर्याय नंबर 2. आणि जे हे प्रश्न समजून घेत नाहीत, फक्त मूळ संख्याच पाठ करतेत, ते धडाधड धडाधड ह्याची बेरीज करतेत आणि उत्तर लिहितात पर्याय नंबर 1. चुकलं. समजून घ्या प्रश्न, समजलं का? छान. पुढचा प्रश्न पहा बालमित्रांनो, तिसरा प्रश्न काय दिलाय? पुढीलपैकी कोणती संख्या चौरस संख्या आहे असं म्हणलंय. मग आता चौरस संख्या म्हणजे वर्गसंख्या, 3 त्रिक 9, 5 5 25, 6 6 36, 8 8 64 आणि 6 6 36, बरोबर आहे. ह्या तर सगळ्या चौरस संख्या आहेत. मग पुढं काय म्हणले प्रश्नात अजून? चौरस संख्या आहेत व त्रिकोणी संख्या सुद्धा आहेत. आता हे महत्त्वाचं आहे. यामध्ये चौरस संख्या तर सगळ्याच आहेत, पण ह्याच्यापैकी त्रिकोणी संख्या कोणती आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. मग त्रिकोणी संख्या शोधण्यासाठी बऱ्याच जणांनी बोटं वर केलेत आणि उत्तर त्यांचं बरोबर आहे. पहा आपण कसं शोधायचं आहे, त्याची ट्रिक काय, पद्धत काय. तर पहिल्यांदा घेऊया 9. 9च्या दुप्पट करायचं, 9 दोन्ही 18. तर हे 18 कोणत्या दोन संख्यांचा लगतच ह्या संख्यांचा गुणाकार येऊ शकतो का? 9 1 9, 9 दोन्ही 18, लगतची नाही आहे. 2 इथं आणि 9 तिकडं, जवळजवळच्या संख्या पाहिजे, म्हणून हे तर येत नाही. मग आपण कोणती बघू? 25. 25 गुणिले 2, 25 दोन्ही 50, 50 ही 10 गुणिले 5 केलं तर 50 येते, लगतच नाही हे पण गुणाकार कॅन्सल. असंच 36 करून बघितलं तर 36 गुणिले 2 किती येत आहे? 6 दोन्ही 12ला 2, 3 दोन्ही 6 आणि 1 7, 72. आणि 72 लगतच्या संख्यांचा गुणाकार आहे, 8 9 72. आणि आता याच्यामध्ये तुम्ही नीट पाहिलात तर लगतच्या संख्यांचा गुणाकार हा 72 आहे आणि त्यामुळंच या दोन लगतच्या संख्यांचा गुणाकाराची पद्धत जर केली आणि त्याला 2 न जर भागलं तर उत्तर काय येईल? 8 8 64, 8 9 72 आणि 72 भागिले 2 केलं तर उत्तर येत आहे 36. म्हणजे उत्तर त्रिकोणी संख्या आहे आपली पर्याय नंबर 4. त्रिकोणी संख्या शोधण्यासाठी हे सूत्र लक्षात ठेवा, दोन लगतच्या संख्यांच्या गुणाकाराला 2 न भागलं की त्रिकोणी संख्या मिळते आणि त्याच्यामध्ये जो लहान अंक आहे तो म्हणजे त्याचा पाया असतो. 8 आणि 9 मध्ये लहान 8 आहे म्हणून 8 हा त्याचा पाया. लक्षात आला सगळ्यांना? पहा पुढचा प्रश्न.
पहा बालमित्रांनो, पुढचा प्रश्न. अरे <laughs> पुढचा प्रश्न नुसतं निरीक्षणानं असं डोळे उघडून त्याच्याकडे नुसतं असं बघितलं की लगेच उत्तर आलं. काय आहे? काही संख्या दिल्यात आणि या संख्या गटातील संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? मग ह्या सगळ्या संख्या 2, 11, 13, 17, 19, 23 मूळ संख्या आहेत, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4. अगदी सोपा प्रश्न होता हा. पहा बालमित्रांनो, पाचवा प्रश्न काय दिलाय? तर पुढीलपैकी कोणती जोडी जोडमूळही नाही व सहमूळ पण नाही असं म्हणलंय. मग आता बघा, ह्या अशा प्रकारच्या संख्यांच्या जोड्या दिल्यात. मग आता तुम्हाला जोडमूळ संख्या म्हणजे सांगितलेलं आहे, दोन मूळ संख्यांच्या मध्ये जरी एकच संख्या असली कोणतीही तर ती जोडमूळ संख्या, किंवा दोन मूळ संख्यांचा फरक जर 2 येत असेल तर त्या जोडमूळ संख्या. उदाहरणार्थ बघा, 29 मध्ये 30 आहे पण गायब आहे आणि लगेच 31. मग असं जर असेल तर ह्या आहेत जोडमूळ संख्या. आणि 31 मधून 29 वजा केलं तर 2 उरतंय. तसंच 71 मध्ये काहीच नाही आणि 73 म्हणजे 72 एकच अंक, म्हणजे हे सुद्धा जोडमूळ संख्या. आणि इथं सुद्धा 41 आणि 43 मध्ये एकच अंक आहे, म्हणजे हे सुद्धा जोडमूळ संख्या आहेत. मग आता ह्या तर जोड्या जोडमूळ संख्या आहेत आणि जोडमूळ आणि सहमूळ पण आहेत. पण आता ही संख्या 88 मूळ संख्या नाही, 11 भाग जात आहे, म्हणून पाचव्याचं उत्तर 82 आणि 88 जे पर्याय नंबर 1 मध्ये दिलेलं आहे तेच त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सहावा प्रश्न, ऐका रे, महत्वाचा प्रश्न आहे. 10 ही पहिली त्रिकोणी संख्या मानल्यास 10 नंतर येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती? 15, 28, 36 आणि 21. 15, 28, 36 आणि 21 अशा संख्या आहेत. तर आता 10 ही एक त्रिकोणी संख्या आहे, तर त्याच्यानंतर येणारी चौथी म्हणजे त्याच्यानंतर येणारी ही बघा ही दुसरी, त्याच्यानंतर ही तिसरी आणि ही आहे चौथी, असं आपण समजू. हां, 5x काहीतरी आली समजा, आलं लक्षात? 10 नंतर येणारी चौथी म्हणजे 10च्या पुढं पहिली, दुसरी, तिसरी, तिसरी संख्याच काढायची आपल्याला 10च्या पुढची, कारण 10 ही पहिली म्हणलंय ना प्रश्नात. मग 10 ही पहिली आहे तर दुसरी, तिसरी, चौथी म्हणजे 10च्या पुढं 3 नंबरची संख्या कोणती आहे त्रिकोणी, ती शोधायची. मग आता त्यासाठी काय करावं लागल, या 10चा पाया शोधावा लागेल. मग 10 गुणिले 2 केलं तर किती येतंय 20. मग 20 हे 4 गुणिले 5 ह्या दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार आहे, म्हणजे पाया झाला 4.
मग 4 ही झाली पहिली त्रिकोणी संख्या आणि 4च्या पुढं 3 नंबर, म्हणून 4 अधिक 3 किती येते? 7. मग आता सातवी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी त्या 7 गुणिले लगतचा अंक कोणता 7च्या पुढं? 8, आणि त्याला 2 न भागायचं, 7 8 56 आणि 56 भागिले 2 केलं, बघा बे एक बे, बे दोन्ही 4 आणि बे आठी 16, उत्तर आला 28, जे की पर्याय नंबर किती आहे? 2. समजलं सगळ्यांना? पहा लक्ष देऊन. अरे सातवा प्रश्न हा तर परीक्षेत आलेला प्रश्न आहे. आता मला सांगा, परीक्षेत आलेले प्रश्न कसे असतील रे? अवघड असतील की नाही? आता हा प्रश्न कसा आहे ते तुम्हीच बघा. 1 ते 100 संख्यामधील सर्वात मोठी मूळ संख्या म्हणले. मग आता 1 ते 100 मधील सगळ्यात मोठी मूळ संख्या कोणती? राईट, 97 म्हणजे 97. आणि पुढं म्हणलंय व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार. सगळ्यात लहान मूळ संख्या 2 आहे, पण 2 ही सममूळ संख्या आहे. आपल्याला म्हणले विषम मूळ संख्या सगळ्यात लहान म्हणजे कोणती झाली रे? 3. मग या दोघांचा गुणाकार करायचा. 7 त्रिक 21 1, एकक स्थानी कुठे 1 आहे का? इथे, म्हणजे ह्याचं उत्तर 100% हेच येणार, तरी गुणाकार करा. 9 त्रिक 27 आणि 2 29, 291, 291, पर्याय नंबर 2. समजलं? पहा पुढचा प्रश्न. पहा बालमित्रांनो, पुढचा प्रश्न कितवा? आठवा. जर दोन मूळ संख्यांचा गुणाकार समसंख्या असेल. आता बघा रे, समसंख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्याला समसंख्या म्हणायचं. मग प्रश्नात काय म्हणलंय की ज्या दोन संख्यांचा गुणाकार, दोन मूळ संख्यांचा गुणाकार समसंख्या असेल तर त्या दोन्ही संख्यातील एक संख्या निश्चितपैकी पर्यायातली कोणती असेल? मग पर्यायातलीच घेऊ आपण. पर्यायातली 7 मूळ संख्या घ्या, त्याला 5 न गुणला, 7 5 35. आहा, ही तर समसंख्या आली नाही. पुन्हा 5 घ्या आणि त्याला पुन्हा 11ने गुणा, 11 5 55, ही मूळ संख्या आली आहे पण समसंख्या नाही आहे. मग पुन्हा 3 घ्या, 3ला तुम्ही 13 न गुणा, 39, ही पण समसंख्या नाही आहे. पण या 2ला कोणत्याही मूळ संख्येनं तुम्ही गुणलात तर तुम्हाला दिसून येईल येणारं उत्तर समसंख्या आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर 1.
पहा बालमित्रांनो, आता 9वा प्रश्न. 1 ते 20 मधील समसंख्यांची बेरीज किती? अरे फार सोपा आहे. आता 1 ते 20 म्हणजे तुम्ही काय करताल? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि ह्याच्यामधल्या समसंख्या काढायच्या बाजूला आणि समसंख्याची बेरीज करायची आणि मग उत्तर शोधायचं. तसं नाही, तुम्हाला एक युक्ती सांगतो. 1 ते 20 मधल्या समसंख्यांची बेरीज करायची असेल तर सगळ्यात पहिली समसंख्या कोणती 1 ते 20 मधली? 2. 1 ही विषम संख्या आहे, मग 1 नाही घ्यायची. पहिली समसंख्या 2 अधिक शेवटची समसंख्या, मग 1 ते 20 मध्ये शेवटची समसंख्या कोणती? 20. मग इथं लिहायचं 20, छेदस्थानी हे 2 ला 2 गुणिले एकूण समसंख्या. मग आता ह्या एकूण 1 ते 20 मध्ये एकूण समसंख्या किती आहेत? फक्त समसंख्या. कधीही अर्ध्या सम असतात आणि अर्ध्या विषम. मग 1 ते 20 मध्ये एकूण संख्या 20, मग समसंख्या 10 आणि विषम संख्या सुद्धा 10. मग हे इथं 10 लिहायचं. मग आता वरची बेरीज 20 अधिक 2 किती आले? 22 छेद 2 गुणिले 10. मग आता बे एक बे, इथं बे एक बे, बे एक बे, 11 गुणिले 10 बरोबर आलं 110, जे पर्याय नंबर किती आहे? 3. समजलं सगळ्यांना? पडताळा घेऊन बघा. बघा बालमित्रांनो, क्लास सुरू झाला होता त्यावेळेस छान पाऊस संततधार चालू होती, आता पाऊस थांबलाय <laughs> आणि तुमची प्रार्थना होणार आहे नंतर. म्हणजे तुम्हाला क्लासला येताना पाऊस थांबलेला आहे, क्लास संपल्यानंतर पाऊस थांबलेला, म्हणजे पाऊससुद्धा तुमची काळजी घ्यायला आहे. आलं का लक्षात? मग तुम्ही अभ्यास चांगला करणं आवश्यक आहे. पहा शेवटचा प्रश्न, काही अंक दिलेत आणि हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान विषम संख्या म्हणले. अशा प्रश्नाला ना बघायचीच गरज नाही. सगळ्यात लहान विषम संख्या म्हणल्यावर मला सांगा, ही विषम संख्या आहे का? म्हणजे 4 पैकी एक पर्याय कटला. त्याच्यानंतर सगळ्यात लहान म्हणले, मग आता इथं 10,500, मग हे 300 आणि हे 400, म्हणजे हे 500 तर पर्याय कधीच येणार नाही, मोठं आहे. मग आता ह्या दोघांमध्ये लहान कोण आहे? पर्याय 4. आणि हे 4 मध्ये हेच अंक आहेत का? 0 आहे का? आहे. 1 आहे का? आहे. 3 आहे का? आहे. 4 आहे का? आहे. 5 आहे का? आहे. म्हणजे हे नाही येणार. पर्याय नंबर किती येईल याचं उत्तर? पर्याय नंबर 4. अशा पद्धतीनं बालमित्रांनो आजचा हा भाग पूर्ण झालेला आहे. सगळेजण व्यवस्थित घरी अभ्यास करा.